नऊ मध्ये बडोले साहेब, चौदा मध्ये पण बडोले साहेब, एकोणीस मध्ये पण बडोले साहेब आणि आता चोवीस मध्ये पण बडोले साहेब. याने का केला? यानं फक्त एक म्हणजे जातीवाद, बटेंगे तो कटेंगे हेच नारे दिले.
कुठे दिसतोय विकास तुम्हाला? बघा ना जाऊन. त्यांनी त्यांच्या गावाचा तरी विकास केलाय का? कोदामेळीचे ते प्रॉपर रहिवासी आहेत, त्यांनी त्या गावाचा तरी विकास केलाय का? आधी ते तिथं जाऊन बघा आणि मग तुम्ही सांगा की त्यांनी किती विकास कामं केली आहेत.
करण्यासाठी विकास पुरुष कोण ठरेल, काय सांगाल?
विकास कोणीच नाही करणार, हे सर्व भकास करतात. ह्या एरंडीच्या ना पपईच्या झाडावर आमचा विश्वासच नाही आहे.
पहिले लाडकी बहीण योजनेचा विरोध केला जात होता.
नाही नाही, विरोध म्हणजे म्हणून करत होता आम्ही का पंधराशे रुपये कमी होतील त्यांना तीन हजार रुपये करा म्हणून विरोध केला आम्ही.
तर या
केलेला आहे. सडक अर्जुनी तालुक्याचा काही विकास केलेला नाही आहे.
आता पुन्हा संधी मिळाली तर करतील विकास,
हे भूलथापा आहेत, चुकीचं आहे.
करणार नाही विकास.
भाजपमधून एका दिवसा एका दिवसात हा रात्रभरात राष्ट्रवादीमध्ये आले.
मांगता है कि एक ही आदमी खड़ा होता है बार बार, चार चार पाँच पाँच टन, उस आदमी को चुन के देने का क्या मतलब होता है? और किसी को कोई पार्सल बोलता है, किसी को कुछ बोलता है, ये बोलने का मतलब ही नहीं है ना.
आणलं का? माननीय दिलीप भाऊ बनसोड यांनी हे जेव्हा तिरोड्याचे आमदार होते तेव्हा ते अदानी प्रकल्प त्यांच्याच आहे.
विधानसभा क्षेत्राचा विकास पुरुष कोण ठरेल?
राजकुमार बडोले साहेब.
या ठिकाणी विरोध होत आहे त्यांचा.
तरी पण आपण तेवीस तारखेला बघू त्यांचा रिझल्ट.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दो हजार चोवीस. कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? कोण होणार तुमच्या विधानसभा क्षेत्राचा आमदार? Maharashtra Kesari News जाणून घेणार तुमचे मत.
आज वीस नोव्हेंबर रोजी राज्यामध्ये होऊन घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक व्यक्ती लोकशाहीमध्ये मध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये हे निवडणुकीचे वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेले आहे. या ठिकाणी निवडणुकीचं वातावरण कुठल्या पद्धतीने राहणार आहे, काय सांगाल आपण? या ठिकाणी या ठिकाणी बोलले जात आहे की बडोले साहेब निवडून येणार, या भागाचा विकास करणार, काय सांगाल आपण?
ते तर तेवीस तारखेच्या नंतर पता लागेल ना काय काय म्हणजे काय परिस्थिती आहे, खरी परिस्थिती काय. बडोले साहेब दहा वर्ष आमदार होते, पाच वर्ष मंत्री होते, का काम केला? नाल्या, रोड, रस्ते हे स्थानिक स्वराज्य संस्था याच्या काम आहे, ग्रामपंचायतच्या, नगरपंचायतच्या, हे आमदार खासदाराच्या काम नाही आहे. का आण का केला? एम I D C आणलं का त्यांना? मोठे मोठे प्रोजेक्ट आणला का? माननीय दिलीप भाऊ बनसोड यांनी हे जेव्हा तिरोड्याचे आमदार होते तेव्हा ते अदानी प्रकल्प त्यांच्याच आहे. हे म्हणजे रोजगार का दिला त्यांनी? काहीच नाही. आपला विकास केला, अजून का केला? आता आता म्हणजे नऊ मध्ये बडोले साहेब, चौदा मध्ये पण बडोले साहेब, एकोणीस मध्ये पण बडोले साहेब आणि आता चोवीस मध्ये पण बडोले साहेब.
म्हणजे काय, तुम्ही एक भाजी जर एक भाजी तुम्ही खाल वांग्याची, तुम्ही त्रासून जाल, तुम्हाला कंटाळा येईल. हा, कधी मटन पाहिजे, कधी चिकन पाहिजे, कधी दार पाहिजे. काय बडोले साहेब, बडोले साहेब, बडोले साहेबाचा काही विषय नाही आहे. तेवीस तारखेला आमचा विजय पक्का आहे, गुलाल आमच्याच राहील.
नक्कीच या ठिकाणी जे कार्यकर्ते त्यांचं म्हणणं आहे की बडोले साहेब हे विकास पुरुष आहेत, यांनी या भागाचा यापूर्वी सुद्धा विकास केला आहे, आता सुद्धा जर निवडून येतील तर या भागाचा विकास करतील.
काय विकास केला? एखादे विकास सांगा ना बडोले साहेबाचा, काय विकास? प्रकल्प आणला का? रोजगार दिला का? का दिला? काहीच नाही. भाजपमधून एका दिवसा एका दिवसात हा रात्रभरात राष्ट्रवादीमध्ये आले. हा, भाजपवाले आमच्या सोबत आहेत, राष्ट्रवादी अर्धी आमच्या सोबत आहे, भाजप अर्धी आमच्या सोबत आहे, काँग्रेसच्या वोट बँक आहे. आमचा उमेदवार निवडून येत आहे, विजय आमची आहे. महाविकास आघाडीची महाराष्ट्रामध्ये सरकार येणार तय आहे.
या ठिकाणी जे दिलीपभाऊ बनसोड उमेदवार आहेत ते या ठिकाणी पार्सल म्हणून संबोधले जाते, त्यांना या ठिकाणून वापसी करून टाकू असंही काही कार्यकर्त्यांकडून बोलले जाते का सांगा?
चुकीचा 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 आहे, चुकीचा आहे. माननीय दिलीप भाऊ बनसोड हे मोरगाव अर्जुनी त्यांच्या स्वतःचं घर आहे आणि जागा पण आहे आणि त्यांच्या तिथं ओट पण आहे. हे भाजपवाले चुकीचा म्हणजे प्रचार करून राहिले, पार्सल आहे आणि जो पार्सल एक विषय होता तोही संपलेला आहे. विजय आमची आहे. दिलीप भाऊ बनसोड हे तेवीस तारखेच्या नंतर आमदार होतील नक्की.
नक्कीच या ठिकाणी टीव्ही असेल किंवा बॅट असेल किंवा अन्य उमेदवार आहेत ते सुद्धा या ठिकाणी मते खातील, त्यांचं येण्याचे काही चान्सेस आहेत काय वाटते?
नाही, आता तर असा तर काही वाटत नाही आहे, कारण कसं आहे, ग्रामीण एरिया आहे आपला आणि बहुतेक इथं सिम्बॉलवरच इलेक्शन होतात, म्हणजे लोक जास्त सिम्बॉलला जास्त म्हणजे एक पहिली पसंत करतात सिम्बॉलले, अपक्षाला तेवढा म्हणजे काही नाही आहे.
अजय भाऊ लांजेवार म्हणतात की मीच या भागाचा आमदार होणार.
हा, ते स्वतः स्वतः घोषित आमदार असतील, स्वतः घोषित आमदार असतील ते. आता ते स्वतः म्हणतील ते स्वतः घोषित झाले ना.
या ठिकाणी बीजेपीचे कार्यकर्ते असतील किंवा महायुतीचे कार्यकर्ते असतील त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे की विजय आमचाच आहे. या ठिकाणी जे काही काँग्रेसचे उमेदवार असतील त्यांना या ठिकाणी पाहिजे तसं मतदान मिळणार नाही.
त्यांच्या मेंदू चालत नाही आहे. एक म्हणून राहिला मी फटाके फोडतो, एक म्हणून राहिला मी गुलाल लावतो. का खरी परिस्थिती आहे ते तेवीस तारखेच्या नंतरच होईल. जनता आमच्या सोबत आहे. मागे लोकसभाचा इलेक्शन झाला ते तो तुम्ही पाहिला रिझल्ट, रिझल्ट आमच्या सोबत आहे.
यापूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत होती, या भागाचा विकास नाही झाला त्यावेळेस.
जेवढा काँग्रेसनं विकास केला, म्हणजे ज्या वेळेस काँग्रेसची सत्ता होती तेव्हा देशामध्ये काहीच नव्हता. पुष्कळ गावात बिजली, ज्या देशामध्ये सुई सुद्धा बनत नव्हती, ते काँग्रेसचेच आहे सर्व. यायचं काय, यायनं का केला? यायनं फक्त एक म्हणजे जातीवाद, बटेंगे तो कटेंगे हेच नारे दिले.
काँग्रेसवाल्याकडून यापूर्वी विरोध के- केला जात होता की लाडली बहीण योजना ही बंद करण्यात यावी, कोर्टामध्ये सुद्धा गेल्याचं बोलले जाते, काय सांगाल?
नाही, त्याच्या
आता सध्या अ, काँग्रेस अ, कडून म्हणजे महाविकास आघाडीकडून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येत आहे, काय सांगाल?
तीन हजार रुपये तो तो आमच्या तो आमच्या इलेक्शनचा मॅनिफेस्टो आहे.
मॅनिफेस्टो आहे यावेळेस जर
आमची सरकार येईल तर आम्ही नक्कीच देऊ.
पहिले लाडकी बहीण योजनेचा विरोध केला जात होता,
विरोध म्हणजे म्हणून करत होता आम्ही का पंधराशे रुपये कमी होतील, त्यांना तीन हजार रुपये करा म्हणून विरोध केला आम्ही.
तर या ठिकाणी अ, काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्यासोबत होते, त्यांचा या ठिकाणी म्हणणं आहे की दिलीप बनसोड या भागाचे आमदार बनतील, ते या भागाचा विकास करतील असंही बोलले जातं. तर दुसरीकडे या ठिकाणी अ, राजकुमार बडोले हे बरेचदा या ठिकाणी आमदार झाले, त्याच्यामुळे त्यांनी या भागाचा विकास केला नाही, त्याच्यामुळे या भागातील जनता त्यांना निवडून देणार नाही असंही या ठिकाणी बोललं जात आहे. काय सांगाल, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करण्यासाठी कुठल्या विकास पुरुषाला आपण मतदान केले यावेळेस, काय सांगाल?
त्या व्यक्तीला, काँग्रेसच्या व्यक्तीला मतदान केलं पाहिजे, कारण की तो एक्स एम एल ए आहे आणि जमिनीपासून जुळलेला आहे, त्यांना कामाचं अनुभव आहे आणि प्रामाणिक आहे, तो कुठल्याही ठेकेदारीचं नाही आहे. त्यामुळे अं, दिलीप बनसोड यांना निवडून द्यायला पाहिजे.
या ठिकाणी बडोले साहेब भरघोस मतांनी निवडून येतील असं बोललं जात आहे,
हे चुकीची आहे.
का चुकीचं? त्यांनी विकास केला नाही या भागाचा,
नाही केलं त्यांनी. अर्जुनी मोरगावचाच विकास केलेला आहे, सडक अर्जुनी तालुक्याचा काही विकास केलेला नाही आहे.
आता पुन्हा संधी मिळाली तर करतील विकास,
हे भूलताप आहेत, चुकीचं आहे, नाही करणार.
करणार नाही विकास? मग तर तुम्ही जे म्हणता दिलीप भाऊ बनसोड देतात त्यांना तर या ठिकाणी पार्सल संबोधलं जाते, या ठिकाणी पार्सल जर संबोधलं जात असेल तर ते या ठिकाणी विकास करतील का निवडून आल्यावर?
मोरगाव अर्जुनीमध्ये त्यांचं वोट आहे आणि ते पार्सल उमेदवार नाही आहे. आणि नाना भाऊनी जी अं, निर्णय घेतला की योग्य उमेदवार कोण आहे, त्याच्यातलं नाना भाऊला दिलीप भाऊ हे चांगले उमेदवार वाटले आणि त्यामुळे त्यांनी दिलं. तर आमची हीच इच्छा आहे की दिलीप भाऊला निवडून द्यायला पाहिजे.
काय सांगाल, काय परिचय तुमचा?
मी प्रेमशंकर भिवगळे.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करण्यासाठी विकास पुरुष कोण ठरेल, काय सांगाल?
विकास कोणीच नाही करणार, हे सर्व भकास करतात. ह्या एरंडीच्या ना पपईच्या झाडावर आमचा विश्वासच नाही आहे. आम्हाला ज्याला वोट द्यायचा त्याला देणारच आम्ही, आमचं कर्तव्य आहे, पण हे विकास करत नाही.
नक्कीच, पण अपेक्षित आमदार हे कोणीतरी असेल ना, कोणीतरी विकास करेल बुवा,
नाही पहा, देशात मोदीजी आहेत ना, त्यांना लक्षात ठेवून आम्ही
मतदान केलं.
मतदान केलं.
नक्कीच या ठिकाणी बडोले साहेबांचा विरोध होत आहे, कारण बडोले साहेब यापूर्वी सुद्धा आमदार राहिले, दोनदा त्यांनी काही विकास कामं केली नाही असं बोललं जातं, काय सांगाल?
नाही, गोष्ट कशी राहते, प्रत्येकाची अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही, कधी कुठं ना कुठं काहीतरी कमी राहतेच.
पण यावेळेस ते मोदीजींच्या सोबतच आहेत, त्याच्यामुळे मला त्यांना मतदान करावंच लागेल.
पण ते फुलावरून घडीवर गेले, त्याचं काय?
नाही, ते इथं सीट नव्हती ना.
फरक नाही पडणार?
नाही, इथं फुलाची सीट नव्हतीच.
नाही, काय सांगाल आपण, आज मतदान केलं का?
हो.
काय विकासाची भूमिका काय असेल आणि अ, मतदान तुमचा जो गेला विकासासाठी गेला की काय नेमकं कुठे गेला, काय सांगाल?
विकासासाठी. विकास म्हणजे बेरोजगारांना काम, शेत शेतकऱ्यांच्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांना सुविधा आहे, याच्यासाठी आम्ही मतदान केला. रोड, नाल्या, रस्त्यासाठी नाही.
नक्कीच. अजून काय सांगाल?
बस.
क्या बताएंगे आज?
सर बता दिया ना मेरे दोस्त ने, वही बताना था. वो वो क्या है, गांव का विकास होना, हमको बेरोजगारों को रोजगार होना, काश्तकारों को कुछ सहूलियत होना. या तो ऐसा कि काश्तकारों को गुंडे जा रहा है और एक ही आदमी को चार बार चार रेजिम में लाना, ये लोगों को ये पसंद नहीं है. अपने को अपने को होना हर समय बदलाव, हर समय बदलाव मांगता है कि एक ही आदमी खड़ा होता है बार बार चार चार पाँच पाँच टन, उस आदमी को चुन के देने का क्या मतलब होता है? और किसी को कोई पार्सल बोलता है, किसी को कुछ बोलता है, ये बोलने का मतलब ही नहीं है ना. क्या ये भारत देश है, भारत देश का नागरिक कहीं भी जाके खड़ा हो सकता. मेरे को बताओ, गुजरात का प्रधानमंत्री वो उत्तर प्रदेश में जाके खड़ा होता है तो वो महाराष्ट्र का महाराष्ट्र में क्यों नहीं खड़ा हो सकता? ये सोचने की बात है. और जिले का जिले में है और वो नजदीक का है, जो कर सकता है वो तो प्रफुल्ल भाई पटेल को चैलेंज करा कि तू मेरे साथ बाइट ले, बडोले साहब को बोला कि मेरे साथ बाइट ले, सामने खड़े हो बोलता मैं अकेला रहता बोलता हूँ, यहाँ तक है बोरा बंसोड़ साहब खड़े रहो बोलना उनको बाइट लेने.
क्या लगता है आप अ, बंसोड़ साहब की तरफ से बात कर रहे हैं, क्या लगता है इस बार बंसोड़ साहब निकल जाएंगे?
यस यस सर, नब्बे परसेंट सारा सबको पिछाड़ मार के आगे रहेंगे.
काय सांगाल तुम्ही, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासाकरिता मतदान केलं आज?
हो, कारण की विकास जरुरी आहे आणि कसं आहे म्हणजे इथं एकही विकास झालेला नाही याच्या आधी. आणि कसं दहा वर्ष बडोले साहेब राहिले, त्यांनी एकही विकासाचे कामं केले नाही. आणि त्याच्यानंतर पाच वर्ष आम्ही म्हणजे त्या चंद्रिकापुरे साहेबांना दिला, त्यांनी पण तेच काम काही केले नाही, पंधरा पर्सेंट बस. आणि
अ, त्यावेळेस तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सो- सोबत होती अलायन्समध्ये, विकास कामे झाले नाही?
हो, होती ना, हो, एकही नाही झाले. आणि ते आमची सर्वात मोठी चूक होती की आम्ही त्यांना सपोर्ट केला आणि त्यांना आम्ही जिंकून दिलं. हे आमची सर्वात मोठी भूल झाली. म्हणून आता आम्ही हे आता म्हणजे परिवर्तनाची बहुत गरज आहे आम्हाला.
काय सांगाल आपण, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी मतदान केलं का?
हो.
काय वाटते कोणाची सरकार राज्यामध्ये येईल, महायुतीची की महाविकास आघाडीची?
महाविकास आघाडीची. महा महाविकास आघाडीच या अ, ठिकाणी परिवर्तन करू शकते.
कशावरून सांगाल तुम्ही? या ठिकाणी तर अ, महायुतीचे उमेदवार आहेत, ते यापूर्वी अ, या ठिकाणी निवडणुकीत अ, निवडून आले, अ, दोनदा या ठिकाणी आमदार राहिले, विकास कामे भरपूर केली असं सांगितलं जाते, काय सांगाल?
कुठे दिसतोय विकास तुम्हाला? बघा ना जाऊन. त्यांनी त्यांच्या गावातच तरी विकास केलाय का? कोदामेळीचे ते प्रॉपर रहिवासी आहेत, त्यांनी त्या गावाचा तरी विकास केलाय का? आधी ते तिथं जाऊन बघा आणि मग तुम्ही सांगा की त्यांनी किती विकास कामं केली आहेत.
आता आल्यानंतर त्यांना चान्स मिळाला तर करतील विकास वाटते?
नाही, पण आता कसे देतील जनता चान्स त्यांना?
वारंवार देणार नाही.
नाही, आता नवीन उमेदवाराला चान्स देतील ना.
नक्कीच. आपल्यासोबत काय महिला, काय सांगाल आपण अं, विकासाकरिता मतदान केला?
हो, केलं ना.
काय सांगाल?
आता ह्या वेळेस लोकांनी ठरवले आहे की आपल्याला परिवर्तन आवश्यक आहे आणि परिवर्तनाच्या बाजूनी लोक आहेत आणि आमची महाविकास आघाडी हे नक्की जिंकून येणार विदर्भात.
काय सांगाल आपण?
महाविकास आघाडी जिंकून आल्याच पाहिजे.
काय सांगाल, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासाकरिता आपण मतदान केलं का?
हो, अर्जुनी मोरगाव क्षेत्राच्या विकासाकरिता आम्ही अ, मतदान केले आहे.
कोण ठरेल विकास पुरुष? कुणाला मतदान अ, केलं आपण, काय सांगाल?
माझ्या मते तर अ, राजकुमार अ, बडोले साहेब यांना सर्वांनी मतदान करावे आणि तेच ह्या क्षेत्राचा विकास खूप चांगल्या रीतीने करू शकतील अशी सर्वांची अपेक्षा आहे.
पण या ठिकाणी बोललं जातं की बडोले साहेब अ, म्हणजे दोनदा आमदार होते, एकदा मंत्री होते, याच्यापूर्वी सुद्धा त्यांनी निवडणूक लढली, आता चौथ्यांदा त्यांना संधी कशाला द्यायची असं बोललं जाते, काय सांगाल?
नाही, हे चुकीचे आहे. त्यांना संधी मिळाली हे तर सर्वांना सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे, कारण त्यांच्यासारखा मनमिळाऊ, सुस्वभावी आणि खालच्या तबक्यापर्यंत जे लोक आहेत त्यांना घेऊन चालणारे ते व्यक्ती आहेत आणि त्यांना जे अम, उमेदवार घोषित केले ह्या महायुतीने, तर ते खरंच एक उत्कृष्ट उमेदवार म्हणून घोषित केले, हे सर्वांच्या सर्वांना मी सांगू इच्छिते.
मतदान केलं आपण?
हो, केलेलं आहे.
काय सांगाल, विकास या भागाचा करण्यासाठी विकास पुरुष कोण ठरेल?
अं, म्हणजे इंजिनियर राजकुमार बडोले सरच ठरणार आहेत, कारण की ते एवढे वर्ष झाले आहे ते पदावर असताना सुद्धा त्यांनी विकास काम केलेलेच आहेत आणि नव्हते तरी सुद्धा ते कार्यरत सतत होतेच आणि ते सगळ्यांना घेऊन चालणारे आहेत, तसेच मनमिळाऊ स्वभावाचे आहेत आणि एक चांगलं नेतृत्व त्यांच्याकडे आहे.
काय सांगाल, या ठिकाणी बडोले साहेबांना मोठ्या प्रमाणात मतदान करतील जनता, काय सांगाल?
हो सर, करतील.
निवडून येतील ते?
हो, निवडून येतील, नक्की निवडून येतील.
मतदान केलं का?
हो.
काय सांगाल, या भागाचा आमदार कोण बनेल?
नक्कीच राजकुमारजी बडोले साहेब.
पण या ठिकाणी विरोध होत आहे, लोकांचं म्हणणं आहे की दोनदा आमदार असून त्यांनी विकास कामे केले नाही. आता याच्या पूर्वी सुद्धा ते एकदा अ, राहिले, त्या- अम, त्यावेळेस हारले, तिसऱ्यांदा चौथ्यांदा संधी कशाला असं या ठिकाणी बोललं जात आहे, विरोध होत आहे.
नाही, येत्या तेवीस तारखेला या पूर्ण म- मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रातील जनतेनी भरभरून त्यांना आशीर्वाद दिला आहे आणि त्याचा रिझल्ट तेवीस तारखेला सर्वांना मिळ दिसणार आहे.
मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास पुरुष कोण ठरेल?
राजकुमार बडोले साहेब.
या ठिकाणी विरोध होत आहे त्यांचा.
तरी पण आपण तेवीस तारखेला बघू त्यांचा रिझल्ट.
नक्कीच. काय सांगाल, क्या बताएंगे आप?
तेईस तारीख को ही आपको पता चल जाएगा जो भी है.
मैडम, क्या बताएंगे?
तेईस तारीख को ही पता चल जाएगा रिजल्ट उसकी.
पुढे पुढे सरकत आहे आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल हा राजकुमार बडोले साहेब यांचाच होणार आहे हे निश्चित. आणि प्र- प्रत्येक मोरगाव अर्जुनी सभा विधानसभा क्षेत्रातील जे मतदाते आहेत ते त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा भरघो भरघोस मतांनी त्यांचा विजय होणार आहे.
भरघोस मतांनी या ठिकाणी राजकुमार बडोले यांचा विजय होईल असं या ठिकाणी कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून विश्वास व्यक्त केला जात आहे.